तो मी केला हत्ते कोपऱ्यांसाठी. तू इथून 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 चढ इथून. आई तू आता अर्धाच काम कर,
तो नाही जमेल.
तिथे जा ना. इथून इथून असं कॉर्नर कॉर्नर इथं गेला ना का इथून मी तुला सपोर्ट देतो, तू ते खिडकी उडी मार. खाली सोपा घे ना, पडल्या का होणार आहे? तू असेल, तू मोठी होती. मला तर मी तर आज एकदमच बारीक होतो. काका यायला सगळी सगळे सगळे चपाती सगळी भाजी खाली गेला.
आम्ही तरी मागे जातो शिंगाचोर शिंगाचोर.
ए, सापूला रडला होता येऊन.
चुप, तेव्हा बारीक होतो काही मामा मी. त्यांची साफसफाई जी चालू आहे. आता आम्हाला सिलिंग पुसायचं काम, पण आता इकडची तर पुसली, इकडची झाले. हे बघा, तिकडे कशी पुसणार? तिथून तर खाली डायरेक्ट आम्ही जुगाड लावला. पकडते
दाखवते का फक्त?
काम करतो, दाखवायला नको बाबा, आम्ही काम करता.
योगिता मॅडम.
आता इथून जुगाड करायचा, पण इथून सांगा मामा कुठं आहे त्या दिसत नाही इथून. कुठं कुठं तिथे सांग फक्त मला.
तेवढ्या जागेत काही दिसतच नाही.
नाही ना, तिला मी ते सांगत होतो. बरं नेसची ना माझ्या साड्या बोललो आवडेल. नाही नाही, फिरायला गेलती बाई.
तिथं काही दिसत नाही बाई,
हा
तिथं काहीच नाही.
यो इथून दिस, इथून या नाही बघ, खाली पडत बघ आता.
ते तुला दिसते, मला नाही दिसत. मोबाईल आणसा पडला फुटेल का?
हा
बाई नट याचा पक्या झाला.
कुठे भेटला?
ऑर्डरमध्ये त्या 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 निघत.
हा हो, त्या कोपऱ्यात कोपऱ्यात.
इथं
हा
तुम्ही या पक्या या.
बस बघ अजून
नाही निघला तो. हात जाईल तिथं. थांब, माझा हात जाईल तिथं. हा हो, त्या कोपरा नाही निघत तो. हा निघला निघला निघला,
ओके.
निकल गया.
अजून
अजून त्याला काठी बांधली तर निघल का तो?
बाकी आता एक काम कर, तो मी केला हत्ते कोपऱ्यांसाठी तू इथून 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 चढ असा इथून. आई तू आता अर्धाच काम कर,
हो नाही जमेल.
तिथे चढ ना, इथून इथून असं कॉर्नर कॉर्नर इथं गेला ना का इथून मी तुला सपोर्ट देतो, तू ते खिडकीवर उडी मार. खाली सोपा घे ना, पडल्यावर काय होणार आहे?
तिथं
नाही बाई, इथं बाकी आहे.
हा तो कोपरा हे बघ, इथून तुझा हात पुढं बघ, इथून इकडं बघ ना.
तो नको करू ना, याचा काही यो झाले तो तिकडे चल, तिकडे चल, मी दाखवतो, चल तुला, चल मी आधी तो चल, शी अंगा पडला, चल इथून जवळच आहे बघ ना, मग इथून फक्त जायचं
अरे
इथून.
धर तुझा हात पूर्ण कर. होतं काय? मी पकडून ठेवतोय का पाय?
नंतर सॉरी पण बोलशील तू, नाही सॉरी सॉरी सुटला.
काम होईल ना.
थांब पप्पाने याला काठी एक्स्ट्रा बांधायला सांगू.
निघल.
तर चला आता दिवसभराची कामं आमची झाली आणि सिलिंग थोडीशी अशी काहीतरी दिसेल, अजून ती रेडी झाल्यावर झुंबर लागल्यावर अजून भारी दिसेल. आणि आता <coughs> मखर बनवायचं आहे, मखर कसं करायचं आहे, काय करायचं आहे आज प्लॅनिंग होईल. तर नितेश भाऊ आलाय, भाऊ कसा आहेस?
मजेत एकदम.
आणि मी बाहेर का थांबलोय तर घरात साफसफाई केल्यापासून आम्ही नॉनव्हेज खात नाही, मग खायचं असल्यावर बाहेर, खायचं असल्यावर बाहेर, सो इथं बनवतो पण बाहेर आणि खाता पण बाहेर.
हा खात नाही नॉनव्हेज.
आधी इथं चूल होती नितेश भाऊ, इथं ना आधी चूल होती भाकरीना वगैरे, पण गुड्डूचं लग्न झाला मग भाकरी करायला हातच नाही, जे हातन त्यांना वाखायले.
वाटायला नक्की ना.
<laughs> ती चूल
2 वर्ष पण भाकरीच नाही गेलं.
2 वर्ष भाकरी केल्यावर ती चूल पण कडली. मग आता तिथे आम्ही
ए पण बाई, माझ्या भाकरींची स्टोरी सांग त्याला.
कना कनाची स्टोरी सांगू, तू सांग.
अरे
भाकरींची, रांगोलीची, मेहंदीची. एकदा म्हणजे इथं जुना घर होता, जुना घर ना इथून म्हणजे इथून स्टार्ट ना घर ह्यो.
नाही, इथून नव्हता.
तर तो अजून थोडासा आतमध्ये होता, म्हणजे इथं पायरी होती, 3-4 फुटाची पायरी होती, नंतर घर होता ना.
हा.
मग इथून तिथंच ना ते कोपऱ्यान अंडरग्राऊंड संडासची टाकी होती. तर दिवाळी मम्मी बोलले दीदीला की जा जा रांगोळी काढ, म्हणजे दीदीने कोर्स केला रांगोळीचा कोर्स केला, 75 रुपये भरलं, 75 रुपये फी होती तेव्हा. कोर्स केला, मम्मी बोलली जा तर रांगोळी काढ. दीदी येली, यो आता यो सेंटर ना घराचा, अंगणाचा यो सेंटर, चुप केलता तवा यो सेंटर ना, तिथं ते एक एक कोपऱ्यान टाकी होती संडाशी.
नाही, तवा नव्हती केली, तवा नव्हती केली तवा.
ही गेली संडाची टाकी होती ना, तिथं बदक कडला.
तो होता मला.
<laughs>
नाही, त्याच्यानंतर परत मम्मीने मग क्लास लावला की परत चांगली रांगोळी शिकला.
तरी काही हे नाही ना. पनुताई रांगोळी काढायची ना भाऊ, पनुताई पण ती रांगोळी काढायची, अख्ख्या अंगण्याची रांगोळी. चालायला जागा नसेल, कॉर्नर कॉर्नरच्या चालत येवायला लागायचा असं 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 जपून जपून. आवरी मोठी अख्ख्या अंगण्याची रांगोळी काढायची.
हिला काही दिलं
हिने बदक बदक.
ते मी तिला मी शिकवलेलं.
मला संडासी टाकून परली.
हो, संडास हे आमचा मामा एक पडला ना तर त्याची
नाही मामा नाही, मावशी पडलेली.
मामा असं मामा म्हणजे त्यांची बकऱ्या होत्या, त्याच्या बकरीचं पिल्लू संडासच्या टाकीन पडला, त्याने उडी टाकली ना या की अंगावर.
तो टाकीन पडला, मग त्यांनी उडी टाकली आणि त्यांनी केडला. सो चलो आम्ही आता इथे मस्तपैकी मटण बनवतो.
जुना घर होता त्या, भरला होता त्या स्विमिंग पूल.
नाही पाण्यात याचा टाक ना बाई.
पूर पुरेल त्याचा 2005 ला गुड्डू बुडली.
पूर आलता त्या. कुठं सगळा पुरला होता.
इथं पूर आला ना.
इथंच इथंच बुडलेली गुड्डू इथंच.
तो
ना ते तिने पाणी पिला, कंचे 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 कंचे
कंचे कंचे
पाण्यात पिलं.
सो आज बहुतेक आमचा नॉनव्हेजचा शेवटचा दिवस असेल. उद्यापासून
बाई माझ्या भाकरींची स्टोरी सांग ना.
कंचीवाली सांगू, सांग कंचीवाली.
जेव्हा मी नवीन नवीन शिकत होतो तेव्हा इथं जे झोपडा बनवलेला का घराचं काम चालत होतं मला भाकरी
एक आठवली स्टोरी. आपण पैसे, आपण बारीक होतो आम्ही सगळी, पैसे काढले सगळे सगळे पोरं पैसे जमा केले, एक एक रुपये, दोन दोन रुपये. नाही तर मागे मागे नाही नाही मागे मागे आम्ही सगळं सामान विकत घेतला ना, गेलो इथं मागे वनभोजन करायला.
दोन दोन हजार, पाच पाच हजार.
तिथे गेलो, बारीक बारीक चपात्या बनवल्या, वाटाण्याची भाजी
तेव्हा बारीक होतो, तेव्हा बारीक होतो
तांबल्यांच्या का?
बनवली.
बरं अक्का
गावांचा एक काकाला अख्खा जे जे खाला जेला
तेव्हा मला काही बनवता येत नव्हतं, असं जाड जाड पहिल्यांदाच.
बारीक बारीक होता.
तर सहावी सातवीला असेल का बाई?
तू असेल, तू मोठी होती.
हा.
मला तर मी तर आज एकदमच बारीक होतो. काका यायला सगळी सगळे सगळे चपात्या सगळी भाजी खाली जेला.
आम्ही त्याच्या मागे जातो शिंगाचोर शिंगाचोर.
ए शापूला रडला होता यो.
चुप, तेव्हा बारीक होतो काही मामा मी. मग
यो शापूला रडला होता.
मी जेव्हा भाकरी शिकलो ना तेव्हा मी जीवा बोटावर शिकलो. म्हणजे मावशीने अर्ध्या शिकवल्या, अर्ध्या पानूनी शिकवल्या. मी करायचो शिवा आपण भाकरी बुजायला यायचो, भाकरी करायचो कटाला लावून बुजून बुजून बघायचं कोणी
का तो वरलेला पीठ चुलीन टाकायचा.
नाही तर पाण्याने वितलत बसायचं.
म्हणजे कपल्या वगैरे आमचं.
तिथं घराचं काम चालू होतं, रेती टिकलेली, रेती खाण्याची.
चिकन का
चला आपण या बघू, चला या प्लॅनिंग बघू इथं.
आपण हा सो आम्ही आता बघू. <coughs> मखरची फिक्स आहे, पण तो कसा बनवायचा ते भाऊला विचारू. कुठे चाललं का?
त्या आहे तिथं जरा फेरी मारून.
राऊंड मारायला
मग
आणच्या तुम्हाला गाडी लागते रे.
मजा येते ना.
उडते का?
मग उरते ना.
बघू उडव कसा.
तू करून दे.
<laughs> गाणी बंद करायला गेलं मग. चलो आपण कोल्ड्रिंक आणू. तर चला आमचं जेवण बनलं आणि इथेच बाहेरच जेवायला घेतलं आम्ही.
अंडा दे अंडा दे त्याला.
कलरचं काम फुल जोरात चालू आहे. हे बघा, कलरवाला पण इथे घरीच आहे अजून रात्री जेवणापर्यंत पण.
का ते
हात नाही धुवे.
मग ते निघतील कसं लगेच?
वो छिट्टा गिरा है.
हा, कलरचा नाही निघत.
कलर आहे तो थोडी थोडी हात धुवून निघणार आहे.
भैया बाई, ती कृष्णाची आठवण आली पिशाची.
<laughs>
मम्मी माहित आहे का एकदा काय होतं, कधी झाली सासातला ना
सासतला पकडाय मला त्याला.
तो साप हरक्या होता, यो होता असं
आई मला टाट, माझं टाट क्या.
त्याचा भैयाच्या डोक्यावर.
तुम्ही अशी का बसला नवरा बायको एकमेकांकडे पाठ करून? पप्पा अंडा उखडला नाही पप्पा तो, हे बघा कच्चा आहे.
ना जास्त कच्चा अंडा नाही खावायचा.
आज लास्टचा दिवस आहे मच्छी बाजार.
उद्यापासून उठून जा,
घे चल, पप्पाने भाकरी बघा आणले.
उद्यापासून नॉनव्हेज नाही का आता बाहेर?
बाई दोन देऊ का भाकरी? बाहेर पण नाही, घरात पण नाही, भाकरी दोन देऊ का?
बाहेर पण नाही, घरात नाही.
चल आता बस, मटन मच्छी बंद, नॉनव्हेज बंद. आता सगळे माला घाला.
अंडा दे,
मामा
अंडा दे.
सगळी जेवतील तरी येऊ नको तू.
ना.
अंडा उकडले तो सोडलेला दे ना.
तो खाल्लेला का सोय पडलेला.
मम्मी सब फोड ना त्याला, त्याच्या मटणा जरासं टाकतो.
मला पण.
मम्मी बघ ना, तुझ्यावर जीव नाही येत.
नाही, रस्सा देस.
बे रसा घ्या का ते मांगूर लागली तसं
तुम्हाला
चिकनचा पण देवाचा ना.
मला ते.
चोरला.
कांदा कुठं?
हा.
चला आपण
ते काल.
तर चला आता जेवण वगैरे झालं आणि आता भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या.